गंगापूर तालुक्यातील लासूर स्टेशन येथे अनेक दिवसांच्या विश्रांतीनंतर पंधरा ऑगस्टला पावसाने हजेरी लावली. या पावसामुळे शेतकरी राजा सुखावला होता. मात्र काही शेतकऱ्यांचे वादळी वारे व पावसामुळे पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. तर या झालेल्या नुकसानानंतर बँक व खाजगी सावकाराकडून घेतलेले पीक कर्ज फेडायचे कसे असा प्रश्न या शेतकऱ्यांसमोर उपस्थित झाला आहे. गंगापूर तालुक्यातील अनंतापूर शिवारात गट क्रमांक एकोणतीस मध्ये नितीन जाधव यांची तब्बल एक हेक्टर मका पिकाचे नुकसान झाले आहे. त्यांनी साठ ते सत्तर हजार रुपये कर्ज काढून पिकावर खर्च केला होता. याबाबत त्यांनी तक्रार नोंदवण्यासाठी विमा कंपनीशी संपर्क साधला असता पंधरा दिवसांनी तुमचा पंचनामा करू असं त्यांना विमा कंपनीकडून सांगण्यात आलं. तर महसूलचे कर्मचारी शनिवारी व रविवारी सुट्टी असल्याने सोमवारनंतर पंचनामा करण्यासाठी येतील असे त्यांना सांगण्यात आले.
खूप अ, मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. याची दखल सरकारने, तलाठी अधिकाऱ्याने, गटमंडळ अधिकाऱ्याने दखल घ्यावी व झालेल्या नुकसानीचं मला भरपाई करून देण्यात यावी, ही सरकारकडे विनंती.
ह्या जमिनीचा गट नंबर किती आहे?
हे आनंदपूर शिवारमध्ये एक गट नंबर एकोणतीस.
किती क्षेत्र होतं मक्का पेरला आपण?
ते एक हेक्टर.
एक हेक्टरला खर्च किती आला होता?
एक हेक्टरला साधारण साठ सत्तर हजार रुपये खर्च.
त्याची तजवीज कशी केली होती खर्चाची?
ते आता पीक विमा पण आलेला नाही मला मागच्या दोन हजार चोवीसचा. आणि जे असंच आ, घरातलं जे अन्नधान्य विकून मी अ, शेत अ, शिवार पिकवलं होतं, त्यात अ, निसर्गाची आपत्ती, एवढं माझं नुकसान झालेलं आहे.
आपण खर्च किती केला त्याला म्हटले?
साठ सत्तर हजार.
आपण पीक विमा काढलेला आहे का?
हो.
मग पीक विमा कंपनीला आपण संपर्क साधला होता का?
संपर्क साधला असता त्यांनी मला सांगितलं की पंधरा दिवसांनी मी तुमचा पंचनामा करण्यात येईल.
तलाठी किंवा तहसीलदार यांना संपर्क साधला होता का?
अ, तलाठ्यांना संपर्क साधलेला आहे, ते अ, लवकरात लवकर पंचनामा करतो असे आश्वासन मला दिले आहे.
आता तुमची मागणी काय?
माझी मागणी एवढीच आहे, मला फक्त माझे नु झालेलं नुकसान भरपाई मला देण्यात यावी.
पण आज आपण आहोत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील लासूर स्टेशन येथे. लासूर स्टेशन गावातील अनंतपूर शिवारातील या शेतकऱ्याचा आपण पाहू शकतो की तब्बल दोन एकर मक्का कालच्या सोसाट्याच्या वारा आणि पाऊस यामुळे झोपलेले आहे. त्यामुळे शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान झालं आहे. परंतु या ठिकाणी सदर शेतकऱ्याने विमा कंपनीला संपर्क साधला असता विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांनी सांगितले की पंधरा दिवसांनी येऊन आम्ही तुमचा पंचनामा करतो. त्यानंतर महसूलचे कर्मचारी त्यांनी पण उडवाउडवीचे उत्तरे देऊन सोमवारनंतर आपण पंचनामा करू अशी शेतकऱ्याला सांगितलेलं आहे. त्यामुळे सदर शेतकऱ्याचे जे नुकसान झाले त्या नुकसानीला जबाबदार कोण अशी परिस्थिती सध्या निर्माण झाली. त्यानंतर सदर शेतकऱ्याने ही जे मक्का पीक उभं केलं होतं यासाठी पीक कर्ज घेतलं होतं, त्यामुळे पीक कर्ज कसे फेडायचे हा एकशे प्रश्नही या शेतकऱ्यापुढे उभा राहिला आहे. शेतकऱ्यांना यावेळेस पावसाने तारलं आणि निसर्गाने मारलं अशी परिस्थिती या मक्कामुळे झालेली आहे.